नमस्कार, Sarala's Kitchenमध्ये आपले पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि आज आपल्या किचनवर ना 5 प्रकारच्या भाज्या होणार आहेत, अगदी सहज सोप्या साध्या पद्धतीच्या आणि वेगवेगळ्या चवीच्या. तसंच एकाच भाजीपासून आपण एकाच प्रकारची भाजी न करता अजून त्यात नाविन्य कसं निर्माण करू शकतो अशी ही भाजी आपण आज बघणार आहोत. तर चला मग व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. थोडा जरी आवडला तर सबस्क्राईब करा. चला मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
तर आता भाजी प्रकार 1 बघूया. आता भाजी प्रकार 1 मध्ये इथे मी घेतलेला आहे 2 चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. हरभऱ्याच्या डाळीच्या पिठामध्ये मसाल्याच्या डब्यात असलेले मसाले आपल्याला घालायचे आहेत. अर्धा चमचा घातली आहे चटणी, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने जिरे पूड आणि थोडंसं चवीपुरतं मीठ आणि अर्धा चमचा जिरे घातलेले आहे. जिरे घातल्यानंतर याला आपण मिक्स करून थोडं थोडं पाणी घालून आता मळून घ्यायचं आहे. पीठ असं बॅटर असं चांगलं असं मळायचं आहे. बघू शकता इतपत आपण पातळ ठेवायचं आहे. तेल इथे कडकडीत गरम केलेलं आहे आणि फुल गॅसवर आपण इथे छोटे छोटे भजे करून घेणार आहोत. आपण कांदा वगैरे न घालता हे भजे केलेले आहेत आणि ह्या भज्यांपासून खूप छान अशी आपल्याला भाजी पुढे करायची आहे. मीडियम फ्लेमवर 2 ते 3 मिनिट असं चांगलं परतवत राहून भजे आपण तळून घेतलेले आहेत. तळलेले भजे आता आपण साईडला ठेवूया. बघू शकता खूप सुंदर अशी भजी आपली झालेली आहे. ही भजीपासून तुम्ही वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या करू शकतात. आता बघा भजे झाल्यानंतर आपण लगेचच दुसरी तयारी करू. एका वाडगामध्ये आंबटसर असं वाटीभर दही घेतलेलं आहे. चांगलं असं आंबट घ्यायचं, खूप छान चव येते. तर आता इथे 2 चमचे डाळीचं पीठ घातलं, म्हणजे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ, आणि भजे पण आपण हरभऱ्याच्या डाळीच्या पिठाचे केलेले आहेत. तर आता याला आपण मिक्स करूया. मिक्स करताना ना सारखं हलवून घ्यायचं, म्हणजे ना पिठाचेही गोळे होत, दही पण चांगलं फेटल्या जातं. आता फेटल्यानंतर यामध्ये पाणी घालायचं आहे. आता लागेल तसं पाणी सुरुवातीला घालायचं, हळूहळू घालायचं आणि नंतर पूर्ण तुम्हाला जेवढी थिकनेस हवी आहे त्या प्रमाणात पाणी घालायचं. तर इथे मी 1.5 लिटर पाणी घातलेलं आहे. आता कढईमध्ये आपण तेल गरम करायला ठेवलेलं, म्हणजे भजे केले ना त्यातलंच तेल मी काढून घेतलेलं आहे. अर्धा चमचे मोहरी घातली, अर्धा चमचा जिरं घातलं आणि जिरे मोहरी तडतडल्यानंतर 2 कढीपत्त्याच्या काड्या अशा मस्त कढीपत्ता घातलेला आहे काढून. बघू शकता कढीपत्ता छान तडतडला की त्यानंतर घालायचा आहे 5-6 लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घेतलेल्या, 5-6 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेल्या. मस्त असा तडका बसलेला आहे आणि त्यामध्ये आता आपण हे बॅटर टाकणार आहोत तयार केलेलं दह्याचं आणि पिठाचं. तर आता थोडंसं सुरुवातीला ना खालून हलवून घ्यायचं, नाहीतर ना पुन्हा त्या पिठाचे गोळे होऊ शकतात. तर आता हे बॅटर कढईमध्ये घालून झाल्यानंतर याला आपल्याला सतत ढवळत राहायचं आहे. गॅसची फ्लेम आता आपण मीडियम करणार आहोत. सुरुवातीला आपण फुल गॅसवर फोडणी करून घेतली, त्यानंतर घातलेली आहे अर्धा चमचा हळद. आता तुम्हाला जर हळद आवडत नसेल, म्हणजे कलरसाठी मी घातली आहे, तुम्हाला आवडत नसेल तर नाही घातली तरी चालेल. चवीपुरतं मीठ घातलं, पण हळद घातली ना तर थोडंसं अँटीसेप्टिक पण होतं, शरीरात हळद पण जाणं खूप चांगलं आहे.
आता इथे आपल्याला छान अशी उकळी आणून घ्यायची आहे. आता गॅस आपण मीडियम करून सतत ढवळत राहून छान अशी उकळी आणून घेतलेली आहे. उकळी आल्यानंतर आता बघा आपली ही कढी मस्त अशी तयार झालेली आहे. तयार झालेल्या कढईमध्ये आपण केलेले खमंग खुसखुशीत भजे आपण घालणार आहोत. तसेच ह्या भज्यांपासून आपण भजे टाकल्यानंतर गॅस ना मंद आचेवर करायचा आणि थोडंसं अगदी 1 मिनिट उकळू द्यायचं. आता गॅस बंद करायचा आहे. उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा, नाहीतर ना भजे जास्त शिजून जातील. एक मूठ कोथिंबीर घातलेली आहे, बारीक कट करून घेतलेली. आणि नंतर ना गॅस बंद करायचा. भाताबरोबर, भाकरीबरोबर, खिचडीबरोबर, पोळीबरोबर खायला कढी भजे तयार.
तर आता भाजी प्रकार 2 बघूया.
प्रकार 2 मध्ये इथे आपण वाटीभर कट करून घेतलेली बारीक अशी भेंडी घेतलेली आहे. अगदी वेगळ्या प्रकारची आपली ही भेंडीची भाजी तयार होणार आहे. आता इथे आपण अर्धा चमचा चटणी घातलेली आहे, मसाल्याच्या डब्यातला 1 चमचा म्हणजे छोटा चमचा आहे हा. अर्धा चमचा हळद घातली आणि त्यानंतर ना बडीशेप आणि ओवा असं याची जाडं भरड घातलं. अर्धा चमचा जिरे घातलं आणि त्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला चवीनुसार मीठ. इथे मी छोटा चमचा 1 भरून घातलेला आहे. आणि आता याला आपण थोडंसं मिक्स करून घेऊया, म्हणजे सर्व मसाले भेंडीला चोळून घेऊया. भेंडीला मसाले चोळून झाल्यानंतर यामध्ये घालायचं आहे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ. इथे मी 2 चमचे हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालत आहे. अगदी वेगळ्या प्रकारची अशी खमंग खुसखुशीत अशी आपली भेंडीची भाजी किंवा वेगळ्या प्रकार मी तुम्हाला पुढे सांगेन. तर आता चोळून झाल्यानंतर याच्या आपण थोडंसं पाणी सुटतं चोळल्यानंतर भेंडीला आणि चिकटपणा येतो. तर चिकटपणा आल्यानंतर याला अजिबात पाणी न घालता सुरुवातीला मळायचं, नंतर वाटलं तर पाणी घालायचं थोडंसं एखादा चमचा. आणि आता इथे तेल कडकडीत तापून घेतलं. तापलेलं 2 चमचे तेल ह्या मिश्रणात घातलं, म्हणजे भेंडीमध्ये घातलं. आणि मस्त असं तापलेल्याच तेलामध्ये मीडियम फ्लेमवर आपण, आणि ते बघा तेल घातल्यामुळे ना ही भेंडी आता चिटकणार नाही, सुरुवातीला चिटकली. तर आता याला मस्त असं आपण तेलामध्ये फ्राय करणार आहोत. असं सुटसुटीत टाकायचं, टाकताना पण असं मोकळा मोकळं बोटं करत टाकायचं, म्हणजे एक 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 मस्त असं तळलं जातं. तर बघू शकता इथे मी जेवढे आता या तेलात मावतील तेवढे टाकून घेतलेले आहेत. आणि टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवर करून सुरुवातीला अगदी कडकडीत तेलावर आणि नंतर मीडियम फ्लेमवर पुन्हा असा वाढवून गॅसची फ्लेम कशी आहे त्यानुसार भजे जसे तळतो ना आपण त्यानुसार आपण ही भेंडी मस्त अशी फ्राय करून घेणार आहोत. डायरेक्ट आपण सर्व मसाले लावून ही भेंडी फ्राय करून घेतलेली आहे. बघू शकता याला आपण भेंडीचे पकोडेही म्हणू शकतो किंवा पोळीवर खायलाही मस्त अशी ही भेंडी कुरकुरीत लागते. आता बघा अगदी मस्त अशी भेंडी आपली तळून झालेली आहे आणि एकदम मस्त अशी कुरकुरीत सर्व भेंडी इथे मी तळून घेतलेली आहे. आणि तळलेली भेंडी तुम्ही टिफिनमध्ये सहज देऊ शकता. आणि टिफिनमध्ये दिल्यानंतर ना अशी एक एक सुटसुटीत असल्यामुळे पोळीबरोबर खायलाही खूप छान लागते.
तर आता भाजी प्रकार 3 बघूया.
आता भाजी प्रकार 3 मध्ये आपण सुरुवातीला फोडणी द्यायला घेऊया. कढईमध्ये मी तेल घातलेलं आहे. इथे मी 2 पळ्या तेल घातलेलं आहे. टेबलस्पूनमध्ये म्हणाल तर 2 टेबलस्पून येईल. आणि आता यामध्ये घातलेलं आहे छोटा चमचा भरून जिरे. जिरे तडतडल्यानंतर घातलेला आहे चटणी. चटणी मस्त अशी फोडणी झालेली आहे. त्यामध्ये घातलेलं आहे पाव किलो बारीक कट करून घेतलेली गिलकी. गिलकी चांगली अशी मस्त परतवून घ्यायची ह्या मसाल्यांमध्ये, मस्त अशी चव ह्या फोडींमध्ये उतरेल. त्यानंतर लागेल तसं पाणी घालायचं, पण इथे मी ना 1.5 ग्लास पाणी घातलेलं आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला भाजलेल्या दाण्याचं लसूण घालून केलेलं कूट. आणि हे कूट मी महिनाभराचं करून ठेवत असते, त्यामुळे ना सहज सोपं होतं, असंही तुम्ही करू शकतात. तर इथे मी हे 4 चमचे घातलं आहे. मला असं वाटतं दाखवताना एकच चमचा दाखवला गेलेला आहे. आणि आता चवीपुरतं मीठ घातलं आहे आणि मस्त अशी उकळी येऊ द्यायची. अगदी मंद आचेवर नंतर ना ही भाजी आपण 6 ते 7 मिनिट शिजू द्यायची.
अगदी 10 मिनिट मस्त कडू द्यायची.
6 ते 7 मिनिटात मस्त अशी भाजी आपली टिफिनबरोबर द्यायला तयार झालेली. जर तुम्ही पातळ भाजी नेत असाल ना, आवर्जून अशी भाजी करा, म्हणजे ना खायला अशी गळ्यात अडकणार नाही. म्हणजे आवड असेल त्याप्रमाणे एखाद दिवशी अशी भाजी पण न्यायला हरकत नाही. तर बघू शकता मस्त अशी भाजी तयार झालेली आहे. ही पोळी भाकरीबरोबर खूप सुंदर लागते. अशा पद्धतीची भाजी नक्की एकदा करा. तुमची कशी झाली कमेंट करून मात्र कळवत जा.
तर आता भाजी प्रकार 4 बघूया.
यामध्ये अगदी सोपी भाजी मी केलेली आहे. इथे एक मुळा होता माझ्याकडे, त्याचे पानं काढले. खूप छान सुंदर कवळी अशी पानं होती, हिरवीगार होती, तर त्यामुळे ना मला मोह नाही आवरला. सगळी पानं बाजूला काढली आणि नंतर छान असं धुवून घेतलं. आता जाड काडी मात्र बाजूला काढून ठेवायची. आणि धुतल्यानंतर ना इथे एक मुळा होता, त्यातला मी अर्धा मुळा घेतला. ह्याच मुळ्याची ही पानं आहेत. एवढ्या पानात आणि एवढ्या मुळ्यामध्ये खूप छान अशी आपली भाजी तयार होते. आता बघू शकता याला स्वच्छ धुवून बारीक असं कट करून घेत आहे. आपली कट करून झालेली आहेत आणि लगेचच मुळा असा मस्त किसून घ्यायचा आहे. किसणीवर अगदी बारीक किसणीने मात्र किसायचा आहे, खूप जाडसर किसणी नाही घ्यायची. इथे आता सर्व मुळा किसून झालेला आहे. मुळा किसून झाल्यानंतर आपण याला आता फोडणी देणार आहोत. फोडणीसाठी इथे मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि अगदी पळीभर तेल घातलेलं आहे, म्हणजे अगदी चमचाभर तेल घालायचं आहे. मस्त असं जिरं घातलं, अर्धा चमचाभर जिरं तडतड, लसणाच्या पाकळ्या बारीक कट करून घातलेल्या आणि नंतर 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतल्या होत्या त्याही घातल्या. आणि नंतर अशी छान अशी फोडणी झाल्यानंतर आपण हा जो किस आणि पाला चिरून घेतलेला होता तो घातला. त्याची फ्लेम मिडियम ठेवून थोडंसं परतवून घ्यायचं. परतवून घेतल्यामुळे काय होईल, मिरचीचा तिखटपणा, लसणाचा तडका सर्व या किसाला आणि मुळ्याच्या पानांना लागेल. चवीपुरतं मीठ घातलं, थोडीशी हळद घातली आणि मस्त असं मिक्स केलं. मिक्स केल्यानंतर थोडंसं परतवलं. परतवल्यानंतर ना इथे दाण्याचं कूट मी 1 चमचा घातलेला आहे आणि याला आपण ना थोडंसं अजून परतवून घेणार आहोत. परतवल्यानंतर पुन्हा याला झाकण ठेवून अगदी 1 मिनिट वाफ घ्यायची आहे. फक्त अवघ्या 3 मिनिटात आपली ही भाजी तयार होणार आहे. याच्यावर मस्त झाकण ठेवून वाफ देऊन घेतली.
बघू शकता मुळ्याची भाजी किती छान अशी तयार झालेली आहे. सगळ्यांना आवडेल. जे मुळा खायला कंटाळा करतील तेही आता खायला लागतील. आणि ही भाजी तुम्ही टिफिनला देऊ शकतात, साईड भाजी म्हणून वरण भाताबरोबर किंवा इतर दुसऱ्या भाजीबरोबर जोड भाजी म्हणून नक्की करू शकतात. तर बघू शकता कोशिंबीर ज्यांना आवडत नसेल ते अशा प्रकारची भाजी करून खाऊ शकतात. याचे तुम्ही पराठेही करू शकतात ह्या भाजीपासून.
आणि मस्त लास्टचा भाजी प्रकार 5 बघूया.
भाजी प्रकार 5 मध्ये कढई गॅसवर तापायला ठेवलेली आहे. थोडंसं तेल घातलेलं आहे. 1 चमचाभर तेल घातलं म्हणजे 1 पळीभर तेल घातलं, अर्धा चमचा जिरं घातलं, 3-4 लसणाच्या पाकळ्या कट करून घातल्या. सहज सोप्या साध्या भाज्या आहेत ह्या, सेम पद्धतीने अगदी केलेल्या आहेत. 2-3 हिरव्या मिरच्या बारीक कट करून घातल्या आणि त्यानंतर ही बारीक कट करून घेतलेली पाव किलो भेंडी घातलेली आहे. गॅसची फ्लेम थोडीशी मीडियम करायची आहे आणि सतत ही भेंडी आपल्याला परतवायची आहे. अजिबात आपल्याला झाकण न ठेवता परतवून करून घ्यायची आहे. पुरतं मीठ घातलेलं आहे आणि मीडियम फ्लेमवर सतत परतवून अगदी 4 ते 5 मिनिटात आपली ही भाजी तयार होते. मात्र परतवत मात्र राहायचं, कारण ना त्याचा चिकटपणा लगेचच जातो आणि भाजी ही खूप छान लागते. वरून थोडीशी कोथिंबीर पेरायची आणि मस्त अशी चविष्ट अशी भाजी आपली म्हणजे फक्त लसूण मिरचीची भेंडी तयार झालेली आहे. अशी ही भेंडीची भाजी टिफिनला लहान मुलांना खूप आवडेल. लहान मुलांना करत असाल तर थोडीशी हिरवी मिरची कमी करायची. आणि बघू शकता मस्त अशा आपल्या ह्या सर्व 5 प्रकारच्या 5 भाज्या तयार झालेल्या आहेत. Thank you.